नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात Aamhi Newaskar news channel. पाथर्डी तालुक्यातील कडगाव येथे महाराष्ट्र राज्याचे एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पवनराजे सोनवणे साहेब यांच्या उपस्थितीत एकलव्य संघटनेची स्थापना करण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवरांची गावभर डीजेच्या वाद्यात व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडली. मिरवणुकीत महिला एकलव्य संघटनेचे व विविध शाखेचे पदाधिकारी सहभागी झाले होते. मिरवणुकीनंतर एकलव्याचा ध्वज फडकावून भगवान एकलव्याच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले व जोरदार घोषणा देण्यात आल्या. यानंतर एका हॉलमध्ये कडगाव शाखेच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा सन्मान व मनोगते व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एकलव्य संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष पवनराजे सोनवणे साहेब होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक परशुराम सोनवणे यांनी केले, तर पवार सर, बर्डे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर पवनराजे सोनवणे साहेब बोलताना म्हणाले की अनेक बिनबुडाच्या संघटना उदयाला आल्या व जिल्ह्यापुरत्या मर्यादित राहून बंद पडल्या. संघटना चालकाने सर्वसामान्यांची लुटमार केली. आपली ही एकलव्य संघटना महाराष्ट्रभर कार्य करते. समाजाच्या तळागाळातील प्रश्न व समाजावर होणारा अन्याय रोखण्यासाठी मी कायम समाजासाठी उभा आहे. समाजाला स्वाभिमानी जगता यावं व आदिवासी समाजाला मानाचे स्थान मिळावे म्हणून ही संघटना काम करत आहे. यापुढील काळात संघटनेच्या मार्फत समाजाची कामे होतील अशी ग्वाही देत आपले मनोगत व्यक्त केले. या संघटनेच्या उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे एकलव्य संघटनेचे प्रदेश सचिव प्राध्यापक मधुकरराव पवार सर, प्रदेश संपर्क प्रमुख सुनील भाऊ गांगुर्डे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रमोद भाऊ थोरात, संभाजीनगरचे जिल्हा सचिव परशुराम सोनवणे, कन्नड शहर प्रमुख राजू ठाकरे, टायगर ग्रुपचे कन्नड तालुका अध्यक्ष बापू तळवडे, पाथर्डी तालुका अध्यक्ष गणेश साळुंखे, नेवासा तालुका सचिव सचिन हिवाळे, युवा नेते आशिष हिवाळे, देडगाव शाखेचे अध्यक्ष कृष्णा मोरे, उपाध्यक्ष गणेश गायकवाड, व्यवसाय संघटनेचे तालुका अध्यक्ष योगेश लाड, कडगावचे उपसरपंच गणेश बर्डे, किंग ऑफ महाराष्ट्रचे अध्यक्ष माऊली वाघ, ओंकार कोरडे, महेश केरकळ, अमोल मोरे, विजू मोरे, माऊली मोरे, विनोद थोरात व कडगाव एकलव्य संघटनेचे अध्यक्ष मच्छिंद्र सूर्यवंशी, उपाध्यक्ष जालिंदर सूर्यवंशी, सचिव अनिल पवार, सहसचिव दादासाहेब सूर्यवंशी, खजिनदार चंद्रकांत बर्डे, आसाराम सूर्यवंशी, संदीप सूर्यवंशी आदी सदस्य, महाराष्ट्रातून आलेले संघटनेचे पदाधिकारी व कडगावचे ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार युनुस पठाण यांनी केले, तर आभार कडगाव शाखेचे अध्यक्ष मच्छिंद्र सूर्यवंशी यांनी मानले. Aamhi Newaskar News live चॅनलसाठी प्रतिनिधी युनुस पठाण.